नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लेक लाडकी योजनासाठी फॉर्म चालू झालेला आहे. तुमच्या घरात किंवा परिवारामध्ये एखादी जर मुलगी असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, या योजनेमार्फत मित्रांनो प्रत्येक मुलीला 1,01,000 रुपये असे दिले जातात. मित्रांनो, या योजनेचे उद्दिष्ट मित्रांनो मुलीचा मृत्यूदर कमी करणे, बालविवाह टाळणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलीचे प्रमाण कमी करणे, मुलीच्या शिक्षणास चालना देणे आणि मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देणे हा उद्देश या योजनेमार्फत आहे. मित्रांनो या योजनेअंतर्गत जी मुलगी आहे तुमची तिला वेगवेगळ्या टप्प्यामध्ये पैसे मिळत असतात आणि हे एकूण 1,01,000 रुपये मिळत असतात. जन्माच्या वेळी 5,000 रुपये मिळतात. इयत्ता पहिलीच्या प्रवेशानंतर 6,000 रुपये मिळतात, सहावीच्या प्रवेशानंतर 7,000 रुपये मिळतात, अकरावीच्या प्रवेशानंतर 8,000 रुपये मिळतात आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यावर 75,000 रुपये मिळतात. मित्रांनो, तर मित्रांनो याच योजनेसाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे सर्व सविस्तर माहिती मी आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. डॉक्युमेंट काय काय लागणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, योजनेचा जो अर्ज आहे अशा प्रकारचा आहे. या अर्जाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये बघायला भेटेल. हा जो फॉर्म आहे लेक लाडकी योजनासाठी आपण भरणार आहोत. आता जर पहिले तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर तुमचा कोणता हप्ता बाकी असेल तो भेटला नसेल त्याच्यासाठी पण तुम्ही अप्लाय करू शकता. इथं बघू शकता दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हप्ता देण्यात आलेला आहे. पण आपल्याला पहिल्यापासून अर्ज करायचा तर आपण पहिल्या हप्त्यासाठी अर्ज करणार आहोत. आता थोडं खाली यायचं आहे, वैयक्तिक माहिती तुम्ही इथं वाचू शकता. जे लाभार्थी मुलीचं नाव टाकायचं आहे, त्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, जे लाभार्थ्यांचे आई वडील पालक आहे त्यांचे नाव टाकून घ्यायचे आहे, त्यांचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर जो चालू आहे तो टाकायचा आहे, मेल ID चालू असेल तर तो टाकून द्या. तुम्हाला याच्या रिलेटेड जे अपडेट आहे ते मिळत राहतील. आता इथं खाली देण्यात आलेलं आहे आधार कार्ड प्रत जे फॉर्म आहे त्याच्यासोबत जोडावे लागतात. मित्रांनो, असे काही डॉक्युमेंट आहे जे जे सांगितलेले आहे ते सर्व जे झेरॉक्स आहे अर्ज भरल्यानंतर तुम्ही त्यासोबत जोडून द्यायचे आहे. आता खाली यायचं आहे, सध्याचा जो निवासी पत्ता आहे तो टाकायचा आहे, जसं की घर क्रमांक, इमारत जो असेल तो, रस्ता, तुमचा रोड काय मार्ग तो टाकू शकतात. जे परिसर आहे त्याचं इथं नाव टाकू शकतात, गावाचं नाव टाकायचं आहे, पोस्ट ऑफिस कोणतं आहे ते टाकायचं आहे, तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, पिनकोड टाकायचा आहे आणि चालू मोबाईल नंबर इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. या योजनेसाठी लाभार्थी फॉर्म भरते वेळेस जिवंत असल्याची अपत्य संख्या म्हणजे तुम्हाला आतापर्यंत किती मुलं आहेत त्यांची संख्या इथं टाकून घ्यायची आहे. अर्ज करत आहे, आता कोणत्या अपत्यासाठी आपण अर्ज करत आहे तर पहिल्या अपत्यासाठी आपण अर्ज करत आहे. तुम्ही जर दुसऱ्या करत असाल दुसऱ्या इथं टिक करून घेऊ शकता. आता एक काही टीप देण्यात आलेली आहे महत्वाची, पहिल्या अपत्यासाठी आणि तिसऱ्या अपत्यासाठी व दुसऱ्या अपत्यासाठी हा अर्ज जो आहे तो असल्यास कुटुंबाचे नियोजन प्रमाणपत्र तुम्हाला याच्यासोबत जोडावं लागतं, ते तुम्हाला गरजेचं आहे.
आता इथं बघू शकतात बँक खाते तपशील द्यावा लागतो. आता इथं व्यवस्थित माहिती तुम्हाला भरायची असते, कारण की ही जी माहिती आहे ही तुम्हाला व्यवस्थित भरून द्यावी लागते, इथं कोणतीही चूक झाली नाही पाहिजे. आता बँक खाते क्रमांक इथं टाकून घ्या, IFSC code खाली टाका, त्याच्यानंतर तुमची शाखा कोणती आहे त्याच्या खाली टाका. आता आधार कार्ड आणि बँक अकाउंट हे दोन्ही लिंक पाहिजे मित्रांनो, तरच तुम्हाला हे हप्ते येतील. आता भरपूर जणांना योजनेसाठी अर्ज केला आहे पण त्यांचे हप्ते येत नाहीत, तर त्यांच्या आधारला बँक जे बँक आहे ते लिंक नाही, ते हा जो प्रॉब्लेम आहे त्यांना येत आहे, त्याच्यामुळे त्यांचे हप्ते त्यांच्या खात्यावरती येत नाही. आता खाली आल्यानंतर लेक लाडकी योजनेसाठी टप्प्यात अर्ज केलेला आहे, तर आपण इथं पहिल्याला सिलेक्ट करणार आहे. त्याच्यानंतर याद्वारे जे इथं डिक्लेरेशन दिलेलं आहे ते वाचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं दिनांक टाकायचे आहे, ठिकाण टाकायचं आहे. त्याच्यानंतर जे पालक आहे आणि लाभार्थी आहे त्यांचं इथं सही व अंगठा घेऊ शकतात. त्याच्यानंतर आता इथं व्यवस्थित बघू शकतात अर्जासोबत कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहेत. आता इथं खाली आल्यानंतर पहिले डॉक्युमेंट बघू शकतात, लाभार्थ्यांचा जन्म दाखला, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसल्याचं जे तहसील आहे त्यांच्याकडून सर्टिफिकेट लागत असतं, लाभार्थ्यांच्या आधार कार्डची एक प्रत लागते झेरॉक्सची, पालकाचे आधार कार्ड लागतं, बँक पासबुक लागतं, रेशन कार्ड लागतं, त्याच्यानंतर मतदान कार्ड ओळखपत्र असेल ते पण तुम्ही इथं जोडून देऊ शकता. खाली आल्यानंतर ज्या वर्गामध्ये शिक्षण घेत आहे तुमचे बाळ त्या वर्गाचा जो बोनाफाईड आहे, ज्या वर्गामध्ये शिक्षण घेत असेल तर तो बोनाफाईड द्यावा लागतो. आणि खाली आल्यानंतर जे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र ते पण याच्यासोबत जोडून द्यावं लागतं. अंतिम लाभार्थी करता अविवाहित असल्याचे स्वघोषणापत्र हे द्यावं लागतं यासोबत जोडून. काही जर डॉक्युमेंट नसतील तर कमेंट करा, तुम्हाला त्या डॉक्युमेंटची लिस्ट आहे मी प्रोव्हाइड करीन. डिक्लरेशन फॉर्म असे काही बेसिक बेसिक डॉक्युमेंट त्याची PDF तुम्हाला मी तुम्हाला लिंकद्वारे पाठवून देणार आहे या व्हिडिओमध्ये. तर इथं खाली आल्यानंतर आता इथं बघू शकता अंगणवाडी का सेविका यांनी भरायची माहिती. इथं तुम्हाला कोणतीही माहिती भरायची नाही, जे अंगणवाडी सेविका आहे ते हे माहिती भरत असतात. आता पुढे एक महत्त्वाची प्रोसेस आहे ती मी सांगणार आहे. आता इथं अंगणवाडी का सेविका त्यांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, केंद्राचे नाव, परत केंद्राचा कोड येत असतो. अंगणवाडी का जे केंद्र आहे त्यांची जे लाभार्थी नोंदणी क्रमांक दिनांक आहे ती येत असते, गावाचे शहराचे नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड इथे येत असतो. आता जेवढे पण तुमची कागदपत्र जे जोडतात त्याचं जे व्हेरिफिकेशन आहे इथं ते करून देत असतात. जेवढे डॉक्युमेंट जोडलेत त्याला होय करतात आणि जे गरजेचं नाही त्याला इथं लागू नाही असं करून देतात. इथं बघू शकतात की अंगणवाडी का सेवकांनी सादर केलं, जो अर्ज सादर करणार आहे त्या दिवशीची दिनांक इथं टाकून घेणार आहे. त्या परत दिनांक त्यांची जे अंगणवाडी का सेविका आहे त्यांची इथं सही येणार. त्याच्यानंतर आता इथं बघू शकतात प्रवेशिका यांनी भरावायची माहिती. आता इथं श्रीमती संपूर्ण माहिती तुम्हाला इथं व्यवस्थित भरून देणार. यांनी फॉर्म दिलेल्या माहितीनुसार पडताळणी केली आहे आणि हा फॉर्म योग्य प्रकारे भरला आहे. यामध्ये एक प्रकारे तुमचं व्हेरिफिकेशन होतं आणि इथं जे पर्यवेक्षक आहे त्यांची सही इथं येते, ते व्हेरिफिकेशन करून घेत असतात. त्याच्यानंतर इथं बिट कोड मिळत असतो. आता मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथून कापा ही जी पावती आहे ही अंगणवाडी का जे लाभार्थी आहे किंवा अंगणवाडी का सेविका आहे त्या देत असतात तुम्हाला. ही पावती तुम्हाला जपून ठेवावी लागते. आता इथं पहिल्यासाठी अर्ज करतो आपण, पहिल्या हप्त्यासाठी. आपण प्रत्येक हप्त्यासाठी जर अर्ज केला तर त्याची जी पावती देतात ते तुम्हाला जपून ठेवावी लागते, जेणेकरून तुमचा जो अर्ज आहे तो कोणत्या स्टेपला आहे किंवा कोणत्या स्टेजला आहे तुम्ही ते ट्रॅक करू शकता. इथे बघू शकता आता अंगणवाडी का सेविका आहे यांचे नाव येणार, त्यांचं केंद्राचा कोड येणार, गाव कोणता आहे जिथून तुम्ही अर्ज केला आहे, तालुका, जिल्हा, राज्य आपलं महाराष्ट्र राहणार, लाभार्थ्यांचे नाव येणार आहे आणि रोज चेकलिस्टनुसार सर्व कागदपत्र आणि फॉर्म यांनी सादर केला आहे ती सर्व माहिती घेऊन तुम्हाला इथं दिनांक आणि ठिकाण टाकून इथं जे अंगणवाडी का सेविका आहे त्यांची सही आणि अंगणवाडीचा शिक्का तुम्हाला इथं मिळत असतो. मित्रांनो, आता सर्वांना एक प्रश्न पडला असेल, हा अर्ज कोणाकडे सबमिट करायचा? तुम्ही हा अर्ज तुमच्या अंगणवाडीमध्ये सबमिट करू शकता आणि याचा जवळपास तुम्हाला एक महिन्याभरामध्ये जो अर्ज आहे तो अप्रूव्हल होतो आणि तुमच्या योजनेसाठी तुम्ही पात्र होऊन जो योजनेचा लाभ आहे तो तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर मुलगी असेल परिवारामध्ये किंवा तुमच्या मित्रा परिवारामध्ये कोणाला जर मुलगी असेल तर त्यांना ही गोष्ट जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांना पण या योजनेचा लाभ घ्यायला लावा, कारण की मित्रांनो तुमच्या भविष्यामध्ये तुम्हाला याचा खूप उपयोग होत असतो. मित्रांनो, ही काही अपडेट होती महत्वाची. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आपल्या मित्रांमध्ये, परिवारामध्ये, व्हॉट्सअप ग्रुपवरती जितका जास्त होईल तितका जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.